ते येते का पाय पटकन नाही जा ठीक ते एकदा सांगून द्यायचं की ते कार्ड बंद झालं तर सांगू नको म्हणा म्हणा मला.
ऐ,
मग बाकी ते पाच पैसे काय करायचं.
कसं असतं माऊली, घरच्या घरी आहे. हं?
जे कायद्याने होईन ते करू आपण.
काय ते नसतं माऊली, कसं असतं पण सारे जवळचेच आहे ना रे, काही लांबचे मग साधी गोष्ट आहे. हां, लांबचे असले मग सारे जवळचे झाले. हां,
तुला काय माहिती संदीप, तू आता आलाय.
तुला अडचण काय आली आतापर्यंत कार्डमध्ये मला सांग बरं.
का अडचण आली तेव्हाच केलं ना.
हां बरं, तो म्हणून अडचण आली बरोबर.
हं, हं.
ते मला पुरा काढा का
कोणा?
बंद दादा?
अरे मागच्या महिन्यात एकोणचाळीस किलो माल दिला आम्हाला, पासष्ट किलो माल रिसिव्ह करेल. मागच्या महिन्यात तर मदनच आणायला गेलता ना,
मग त्याला किती दिला?
एकोणचाळीस किलो द्याला मदनला.
एकोणचाळीस किलो का?
हा.
तोंडान कोणी काही सांगेन, कार्ड पावती पाहिल्यावर समजेल ना.
हं. तोंडान काय तो जे आणलं तो सांगीन ना.
पाच बस जा तिकडे. ऐ बलून तिला सांगते जाऊ दे तिकडे. ते सांगून देऊन चालले जाऊ तिकडे.
ते लाईट जाते म्हणून पाच मिनिट.
एवढं काय लगे.
अ वहिनी झाला का? मला कसं वाटतं सरे घरच्या घरी येताना पण करू नाही ऐक ना, असं आहे.
नाही नाही.
तू व्हिडिओ काढून घ्यायला लागला काय आलं तर? काय माऊली व्हिडिओ काढायला लागला आणि काय <laughs> सरे घरच्या घरी माऊली रे.
ते
हा
ते जे कायद्यानं होईल ते पाहून मग आपण.
अरे तुम्ही आपले सरे घरच्या घरी आहे. आणि अं, हा ठीक आहे, चुकीनं ते समजा पुरा माल काढला असेल द्यायला नाही, मग साधी गोष्ट होती.
हो ना,
आणि असं चांगलं वाटत नाही रे.
चूकच आहे ना ती. जीव आणायला मदन आणायला गेला, त्याचा एकोणचाळीस किलो माल करून दिला मग, आणि माल रिसिव्ह करेल पासष्ट किलो.
आणि तुम्ही बाकी आहे रे माल.
ह्यो का कायदा आहे का? हे फुकट दिलेलं आहे सरकारनं अन्न खायला लोकायला.
मग तो मदन बाबाला विचारलं होतं का?
मग तेल विचारून केलं सगळं.
काय म्हणते ते? काय म्हणे कमी झाला म्हणे.
ऐ चालणार रे.
मग मग तेल विचारलं ना.
व्हिडिओ शूटिंग करते काही करते.
काय माऊली सारे घरच्या घरी रे, ताना ताना करू नका.
घर घरच्या घरी काहीच नाही.
हा
माझ्या भावाला माल कमी भेटला आणि घरच्या घरी आहे.
हे बघ, इथं पाणी भरणं चाललं. काय शूटिंग काढायला लागला तू आणि काय
हो वहिनी, माल बंद झाला डबल मग
सारे घर सारे घरच्या घरी.
ते चालू ते मग नंतर पाहत बसू.
अरे अरे भांडण करू काय काय ए, काय काय
तुला कस काय मोबाईल घेतला
तुम्ही जा तिथं आल नाही तुम्हाला समजून
थांब, मी काही बोललो का त्याला? हा,
काय नाही. ऐ चल
कसं असतं माऊली, सारे घरच्या घरी रे, जवळचे सारे एक लांब असते मग साधी गोष्ट आहे, सारे आपण जवळचे.
घरच्या घरी म्हणजे आमची फसवणूक करायची आणि आमच्यावर इथं घरी येऊन दादागिरी करायची का?
ऐ
दादर कोणते काय मग फक्त सांगायला देऊ नाही ते.
या वहिनी समजून सांगायला तुम्ही काय सांगायचं बाकी नाही द्यायचं.
काय सांगायला आलं तर सांग ना मग, काय सांगायचं सांग ना तू माझ्या देखत.
अरे तुला ना पुरावा तुम्ही सांगतो.
अरे तू क- काय
माऊली ऐकणार रे.
तुम्ही शांत बसता ना हो तुम्ही.
थांब
हो जाऊ माय आतमध्ये.
थांब, हा, काय करायचं तुला?
मग त्याला आता मी आज काय समजून सांगू राहिलो होतं.
आम्ही जातो.
मग भांडणं करून जमत असतं का?
थांब.
मग मी तेच.
कसं भांडणं करून नाही जमत, चला. मग.
दादागिरी करायला आला स्वस्त धान्य दुकानदार, पाच दादागिरी दादागिरी.